ईश्वर यहाँ आए थे क्या?
केवल आए नहीं, यही है.
श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांच्या मठात आता आमचा दुसरा प्रवास आहे. आमचा हा प्रवास दुसरा जो पळसदरीला श्री स्वामी समर्थांच्या मठात आम्ही चाललेलो आहे. स्वामींनी इथे ठीक पुण्यावरनं निघून जेव्हा मुंबईला येत होते तेव्हा 22 दिवसाचा वास्तव्य इथे या मठामध्ये आहे. तर या मठाचं वैशिष्ट्य असं आहे की लोकांना जी आलेली अनुभूती आहे, जी त्यांना आलेली जी प्रचिती आहे, त्या लोकांनी हर एक गोष्ट इथे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आता आम्ही बाईकनी बाय रोड या मठामध्ये चाललेलो आहे. पण त्या हा जो प्रवास आहे आणि ते हा रस्ता कुठून ते कुठपर्यंत असेल आणि कसा मार्ग असेल, मी तो तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मला या गोष्टीची एवढी आतुरता होती की मी कधी हा व्हिडिओ बनवतो आणि कधी तुमच्यासमोर हा मांडतोय, कारण ह्या मठाचं एक वैशिष्ट्य असं आहे की झोपलेल्यालाही जागा करेल अशी या लोकांची आलेली इथे प्रचिती आहे. इथे असलेला तो प्रवास, तो संवाद, जी आलेली ती शांतता आणि जी ती प्रसन्नता जी मला अनुभवायला भेटेल ती तुमच्यापर्यंत मांडण्याचा मी खूप प्रयत्न करेल. तुम्ही इथे येऊ शकता, तुम्ही सेवा करू शकता. तर सर चला आपण थोडाही वेळ न व्यर्थ घालता या प्रवासाला सुरुवात करूया. पंचायतन मंदिराच्या दर्शनानंतर आम्ही निघालो पळसदरी या ठिकाणी. मित्रांनो, स्वामी समर्थांनी 22 दिवस इथे वास्तव्य केले होते, त्यामुळे ही जागा किती पवित्र असेल हे तुमच्या चांगलं लक्षात आलं असेल. पळसदरी हे रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील एक गाव आहे. पंचायतन ते पळसदरी हा एकूण 14 किलोमीटरचं अंतर आहे. स्वामी समर्थांच्या पळसदरी मठापर्यंत पोहोचण्याचे 3 मार्ग आहेत. पहिला पर्याय म्हणजे मुंबई सेंट्रल लाईनवरून खोपोली म्हणजेच पळसदरी या स्टेशनला उतरून 15 मिनिटाची पायवाट करून तुम्ही या मठापर्यंत पोहोचू शकता. दुसरा पर्याय म्हणजे कर्जत ट्रेन पकडून तिथून शेअर रिक्षाने सुद्धा तुम्ही या मठापर्यंत पोहोचू शकता. तिसरा आणि शेवटचा पर्याय म्हणजे तुम्ही स्वतःची पर्सनल गाडी करून कर्जत महामार्गावरून सुद्धा इथे येऊ शकता. येताना तुम्हाला निसर्गाचा असा सुंदर आस्वाद पाहायला मिळेल. शेळ्या मेंढ्या रस्त्यानं तुम्हाला चालताना दिसतील आणि सुंदर असा निसर्गरम्य वातावरण आणि त्यात बसलेलं स्वामींचं हे सुंदर असं मठ. बघता बघता आम्ही पोचलो पळसदरी या पुण्यनगरीमध्ये.
प्रथम तुम्हाला हा प्रवेशद्वार पाहायला मिळेल. बाईक किंवा कार यातून सहज आतमध्ये येऊ शकते, पण बांधकाम चालू असल्यामुळे आत येताना थोडे सावकाशच यावे. मंदिराकडे जाण्याचा मार्ग थोडा कच्चा आहे, पण सहज तुम्ही मठापर्यंत पोहोचू शकता. स्वामींचं नामस्मरण करत फायनली आम्ही पोचलो मठापर्यंत.
प्रवास दुसरा पळसदरीला येतोय श्री स्वामी समर्थांच्या महाराजांच्या मठामध्ये. या मठाचे एक वैशिष्ट्य आहे की जेव्हा महाराज पुण्यावरून मुंबईला येत होते तेव्हा 22 दिवसाचा आराम मुक्काम स्वामींनी पळसदरीला केला होता. तेव्हा जे इथे मठाधिपती आहेत त्यांच्या स्वप्नात येऊन त्यांना दृष्टांत दिला येत आहे.
मध्ये वास्तव्य
तर त्यानंतर ते 22 दिवसाच्या आतमध्ये इथे हा मंदिर उभारण्यात आला. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथे खूप सारे चमत्कार होऊन गेलेत. तर तुम्ही इथे या. आता आम्ही जस्ट तिथून निघालो आम्ही पंचायतन मंदिराच्या इकडून आणि आता दुसरा प्रवास इथे पोचलो आहे. तुम्ही बघू शकता पळसदरी अशा प्रकारे खूप गाडीमुळे असल्यामुळे पूर्ण केसांची अवस्था खूप घाण झाली आहे.
मठाच्या आत येण्याआधी तुम्हाला इथे चपला स्टँड पाहायला मिळेल. अतिशय सुंदर आणि शिस्तबद्ध पद्धतीने इथे चपला ठेवलेल्या आहे. नंतर प्रथम असा आतमध्ये जाण्याचा मार्ग दिसेल. येथील स्वच्छता आणि सुंदरता पाहून मन प्रसन्न झाले. स्वामींच्या पूजेसाठी लागणारे सर्व सामान वस्तू इथेच मिळतील. लहान आकारातील असलेल्या स्वामींच्या मूर्ती तसेच वस्त्र, पूजेतील हर एक साहित्य इथे सुंदर आणि स्वस्त दरात मिळेल. मठाच्या जाण्यापूर्वी इथे पाय धुण्याची उत्तम सोय केली आहे. इथे प्रथम आम्ही पाय धुतले आणि आतमध्ये दर्शनासाठी गेलो. जसजशी स्वामींच्या भेटीची वेळ जवळ येत होती तसतसं मन भरून येत होतं. कधी एकदा तर स्वामींना डोळे भरून पाहतो असं वाटत होते. या फलकावर स्वामींविषयी सुंदर कविता लिहिली होती. स्वामींच्या या मठाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे आलेली अनुभूती. असं म्हटलं जातं की स्वामी अजूनही त्यांच्या भक्तांना या ठिकाणी दर्शन देतात. येथील शांतता पाहून आपल्या मनातील चाललेल्या विषयांनाही शांत केले. येथं येऊन जीवन सार्थक झाल्यासारखं वाटत होते. अतिशय शांतता आणि मन स्वामीमय झालं होतं. प्रथम आम्हाला दर्शनासाठी जात असताना या मठाचे मठाधिपती दादा महाराजांच्या पादुकांचे दर्शन झाले. याच दादा महाराजांना स्वामींनी स्वप्नामध्ये येऊन या ठिकाणचा दृष्टांत दिला होता. तेव्हा दादा महाराजांनी 1994 साली दत्तजयंतीच्या शुभमुहूर्तावर 108 तपयुक्त पारायण करून या मठाची स्थापना केली.
वाटेत तुम्हाला हा गुरुकक्ष पाहायला मिळेल. या ठिकाणी दादा महाराजांच्या चरण पादुका ठेवल्या आहेत. सुंदर असं दादा महाराजांचं आम्ही दर्शन घेता झालो व पुढे आम्ही मुख्य गाभाऱ्याकडे निघालो. चरण पादुकाचे दर्शन झाल्यानंतर तेथून स्वामींच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी मार्ग होता. दर्शन झाल्यानंतर तुम्ही इथे येऊन स्वामींचे नामस्मरण देखील करू शकता. गाभाऱ्यात जाण्याआधी बाप्पाची अशी सुंदर मूर्ती पाहायला मिळाली. गणपती बाप्पा मोरया करत आम्ही पुढे निघालो. स्वामी माझी आई, स्वामी माझा बाप, स्वामीशिवाय काही नाही, स्वामी ठाई ठाई या जगात. अखेर तो क्षण आलाच ज्याच्यासाठी जीव आसुसलेले होते. अखेर आम्ही दोन भावांनी स्वामींचं मन भरून दर्शन घेतलं. स्वामींचं हे रूप पाहून जीवन धन्य झाल्यासारखं वाटत होतं. आम्ही दोघांनी स्वामींचं मन भरून दर्शन घेतलं. दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर गाभाऱ्याच्या शेजारी असलेल्या या आराम सोफ्याकडे आलो. स्वामींचे इथे ठेवलेली सुंदर अशी प्रतिमा पाहून मन प्रसन्न झालं. त्या सुंदर प्रतिमेचे दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आम्ही तिथून बाहेर आलो. दिवाळीची सुट्टी असल्याकारणाने लहान मुलांची मजा मस्ती पाहायला मिळाली. या मठाची स्वच्छता, शांतता या मठाची सुंदरता वाढवतं. तुम्ही पण तुमच्या बिझी आयुष्यातून वेळात वेळ काढून इथे नक्की या. नंतर इथे एक तळघर होते, तिथे त्याच्याहूनही शांतता. तुम्ही इथे येऊन ध्यानही करू शकता. स्वामींची इथे सुंदर अशी ध्यानमय मूर्ती पाहायला मिळेल. करून झाल्याच्या नंतर आम्ही बाहेर आलो. तिथे स्वामींची नृसिंह सरस्वती रूपातील मूर्तीचे दर्शन घेता झालो. हे रूप अतिशय सुंदर होते. त्या ठिकाणची प्रदक्षिणा पूर्ण करून झाल्याच्या नंतर स्वामींनी दिलेला दृष्टांत इथे वाचत होतो. लोकांनी आलेली प्रचिती व त्यांची अनुभूती या फलकावर तुम्ही वाचायला मिळते. दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही निघालो महाप्रसादालयाकडे. आज गुरुवार असल्यामुळे इथे महाप्रसाद होता. हा आहे प्रसादालयाकडे जाण्याचा मार्ग. प्रसादालयाची वेळ व वार तुम्ही इथे पाहू शकता. आम्ही दुपारी आल्यामुळे आम्हाला गर्दी नाही भेटली. अतिशय शिस्त आणि स्वच्छ पद्धतीने इथे प्रसाद वाटप चालू होता. प्रसाद देत असताना श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण चालू होते. प्रसाद पूर्ण घेतल्याच्या नंतर शेजारीच असलेल्या हॉलमध्ये बसण्याची खूप उपयोग सोय केली होती. स्वामींचा प्रसाद खाऊन मन अतिशय तृप्त झाले. जेवण झाल्याच्या नंतर स्वतःचे ताट स्वतः धुवावे अशी खूप सुंदर अशी शिस्त इथं होती. खरंच आज या ठिकाणी स्वामींच्या पावननगरीत येऊन पावन झाल्यासारखं वाटत होते. तुम्ही सुद्धा तुमचा वेळात वेळ काढून नक्की या. आतापर्यंत केलेला प्रवास मी एका गाण्यामध्ये तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे, तो तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्. नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं हेमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विणिक्वणं मनोज्ञहेमकिङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
Audio Jungle.